आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सगळ्यांच्या घरामध्ये होळी हा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे. तर बघा, आज आपल्याला संध्याकाळी होळी पेटवायची असते आणि होळीच्या दिवशी अनेक असे उपाय केले जातात. आपली वर्षभर चांगली प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये यावी यासाठी या दिवशी केलेले उपाय जे असतात ते खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे या तिथीला अवश्य तुम्ही हे उपाय करा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचे असतात ते आपली मुलं. प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलांनी खूप चांगली प्रगती करावी, त्याचं प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव व्हावं किंवा आपली मुलं जे आहेत ते आपले ऐकणारे असावीत आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असावीत असं सर्वांना वाटत असतं. पण बऱ्याच वेळेला काय होतं, अनेक नजरदोष किंवा काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो आणि मुलं अचानक ऐकेनाशी होतात. ती बिलकुल कोणाचंच ऐकत नाहीत, अभ्यास व्यवस्थित करत नाहीत. बऱ्याच वेळेला मुलं व्यसनाधीन होतात, पैसा वायफळ खर्च करू लागतात, आई वडिलांचं कोणाचंच ते ऐकत नाहीत किंवा अगदी लहान मुलं असतील तर सतत आजारपण येत असतं. एक झालं की एक सतत ते आजारी पडत राहतात, चिडचिड करतात किंवा अशी छोटी मुलं असतात ज्यांना सतत नजरदोष होत असतो. त्यामुळे बघा, आईने आपल्या मुलांसाठी करण्यासाठीचा हा उपाय आहे. आज आपण हा जो उपाय आहे तो संध्याकाळी 5 नंतर करायचा आहे. बघा, पौर्णिमा ही आज सकाळी लागलेली आहे 9 वाजता आणि उद्या असणार आहे ती. तर उद्या 2 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता आणि आज संध्याकाळी 5 पासून अगदी रात्री पण हा उपाय करू शकता आणि उद्या सकाळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही आता हा व्हिडिओ बघणार आहात तर 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता. तर बघा, मी तो उपाय तुम्हाला सांगणारच आहे की आईने मुलांसाठी काय करायचं आहे. पण त्याच्या आधी एक आपल्याला बघा, आज होळी आपण पेटवणार आहोत. तर आपल्या त्या पेटलेल्या होळीमध्ये आपल्याला एक वस्तू न विसरता टाकायची आहे. आता ही वस्तू का टाकायची, तर आपल्या घरावर कोणाची वाईट नजर पडू नये किंवा कुठले दोष असतील घरामध्ये आपल्या तर ते निघून जावेत, नजर दोष असतील तर ते निघून जावेत. आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी, संकटं आहेत किंवा ज्या निगेटिव्ह ऊर्जा आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, त्या सर्व निघून जाव्यात यासाठी आज आपल्याला उपाय करायचा आहे हा. त्यासाठी भात करायचा आहे. भात ताजा असावा, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि असा ताजा भात झाल्यानंतर त्यामध्ये दही मिक्स करायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून ते आपल्याला 7 वेळा उतरवायचं आहे.
आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तो आपल्याला होळीच्या जवळ घेऊन जायचा आहे. पेटवलेली जी होळी असते तिथे घेऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो दही भात आहे तो होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि आपल्या घरावरती जे काही संकट अडचणी आहेत किंवा जे नजरदोष आहेत ते दूर होऊन, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी अशी प्रार्थना करायची. आणि या दही भाताबरोबरच तुम्हाला 5 कणकेचे छोटे छोटे दिवे करायचे आहेत. बघा, कणकेचे दिवे करत असताना त्यामध्ये हळद टाकू नका, बिन हळदीचे 5 कणकेचे दिवे करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे 5 कणकेचे दिवे जे आहेत ते होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. म्हणजे तुम्ही 5 प्रदक्षिणा एकदाच मारा आणि त्यानंतर दही भात अर्पण करा आणि त्यानंतर तुम्हाला हे जे 5 प्रज्वलित केलेले दिवे आहेत ते एक एक करून अर्पण करायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्ही तिळाचं, मोहरीचं किंवा कुठलंही तेल वापरू शकता, पण या 2 वस्तू आपल्याला अवश्य आज होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारे दही भात आणि असे 5 कणकेचे दिवे होळीमध्ये अर्पण केल्यामुळे जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात, चुकून माकून आपल्याकडून ज्या चुका होतात आणि जे काही दोष लागतात ते दूर होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही संकट येणार असतात, भविष्यात अडचणी येणार असतात किंवा जे संकट आहेत, अडचणी आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य या 2 वस्तू तुम्ही होळीला अर्पण करायच्या आहेत. आता बघूया आईने मुलांसाठी काय उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला यासाठी 2 विड्याची पानं लागणार आहेत. चांगली ताजी पानं असावीत. त्यावरती तुम्हाला थोडीशी काळी मोहरी ठेवायची आहे. त्याचबरोबर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर काय करायचं आहे, तर साधं मीठ ठेवायचं आहे थोडंसं. आणि त्याचबरोबर तुम्हाला यावरती 5 सुक्या लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. बघा, पानाची जोडी घ्यायची आहे, विड्याच्या पानाची जोडी, त्यावरती काळी मोहरी, थोडंसं मीठ, खडे मीठ नाही तर साधं मीठ आणि 5 सुक्या लाल मिरच्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता याच्यातील एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, पण प्रयत्न करा की सगळं हे साहित्य घेण्याचा. आता काय करा, 5 नंतर किंवा रात्री तुम्ही हा उपाय करू शकता, उद्या देखील तुम्ही दुपारपर्यंत हा उपाय करू शकता. तर हे सगळं तुम्हाला हातात घ्यायचं आहे. देठ जे आहे ते मुलांकडे करायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत हे तुम्हाला 3 वेळा उतरवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आता समजा होळी पेटवलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करत आहात तर लगेचच तुम्ही हे 3 वेळा मुलांवरून उतरवा. जे काही वाईट शक्ती आहेत किंवा नजरदोष आहेत ते निघून जाऊ द्यात अशी तुम्ही प्रार्थना करा आणि त्यानंतर हे लगेचच होळीमध्ये तुम्ही अर्पण करू शकता.
पण समजा तुम्ही खूप उशिराने हा उपाय करत आहात किंवा उद्या करत आहात तर काय करायचं, कापूर पेटवायचा घरामध्ये एका डिशमध्ये आणि त्यामध्ये तुम्ही हे सर्व साहित्य टाकू शकता किंवा चूल असेल, शेणाच्या गौऱ्या असतील पेटवलेल्या, त्यामध्ये तुम्ही टाकू शकता हे साहित्य. अवश्य तुम्ही आज किंवा उद्या हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. मुलांमध्ये खूप चांगला फरक यामुळे पडतो किंवा आजारपण असेल त्यासाठी देखील तुम्ही करू शकता. कुठल्याही कारणासाठी हा उपाय करू शकता. अगदी छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आईला करायला जमलं नाही तर आई मुलांचे वडील जे असतात ते करू शकतात किंवा मोठी बहीण भाऊ किंवा आत्या किंवा मावशी पण हा उपाय करू शकते. तर बघा, समजा तुमची मुलं 2-3 असतील तर प्रत्येकासाठी तुम्ही वेगळा उपाय करा, म्हणजे वेगळं पान, मीठ आणि मोहरी घ्यायची, म्हणजेच साहित्य सगळं वेगळं घ्यायचं, प्रत्येकासाठी वेगळा वेगळा उपाय करायचा, ते साहित्य अग्नीत टाकायचं आणि पुन्हा दुसऱ्या मुलासाठी तुम्ही हे करू शकता. सर्वांनी अवश्य हा उपाय करा. दही भात आणि जे 5 कणकेचे दिवे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते देखील आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहेत. होळीचं पूजन झाल्यानंतर तुम्ही कधीही हे होळीमध्ये टाकू शकता. दही भात आणि जे कणकेचे दिवे आहेत ते टाकू शकता. तर नक्की सर्वांनी हे दोनही उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय आज करू शकतील. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.